nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
मी तुला पार्ट्या देऊन तुझ्यावर 50,000 रुपये खर्च केलेत, ते पैसे आत्ताच दे, तू जिवंत कसा राहतो ते पाहतो. ही वाक्य आहेत बागुल टोळीचा सदस्य बरू याचे. किशोर बरू हा MH 15 JE 3002 या वाहनातून येतो. त्यानंतर आपला मित्र उमेश काकवीपुरे याला या पद्धतीनं धमकावत चॉपरनं त्याच्यावर वार करतो. काकवीपुरे हा त्याला झटका देऊन जीव वाचवत पळतो म्हणून त्याचा जीव वाचलाय. त्यानंतरही बरू यानं तुझा मुर्दा पाडतो असं ओरडून त्याचा पाठलाग केलाय. बरू हा बागुल टोळीतील सक्रिय सदस्य आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू असतानाच भर वस्तीत त्यानं चॉपरनं उमेश काकवीपुरे याच्यावर हल्ला केल्यानं पोलिसांच्या तपासावर प्रश्न उपस्थित केला जातोय. कायद्याचा बालेकिल्ला कारवाईच्या धास्तीनं तो फरार होता असं म्हटलं जातंय, पण त्याची हिंमत इतकी वाढलीये की त्यानं भर वस्तीत उमेश काकवीपुरे याच्यावर चॉपरनं हल्ला केलाय. त्यामुळे बरू हा फरार नसून तो शहरातच वास्तव्यास असल्याचं या गुन्ह्यातून स्पष्ट होतंय. पंचवटी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण आता नाशिक पोलीस कशा पद्धतीनं कारवाई करतायत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Samvidhan news, Nashik.